दाखवतोय डोळ्याच्या डोळ्याच्या हे तुझा दुसरा डोळा पण गेला पाहिजे, बकरीचा डोळा लावला पाहिजे तुला.
तूरे उखाड़ नहीं सकता, मेरी मेरी मर्जी.
सध्या ही कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल होतीये. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठीबाबत घेतलेल्या भूमिकेला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी अगदी सुरुवातीपासून या प्रकरणात उडी घेत टीका केली आहे. इतकंच काय तर राज ठाकरे यांची खिल्ली देखील उडवली आहे. दरम्यान आता मनसे नेते मनोज घोडके यांनी गुणरत्न सदावर्ते यांना कॉल केलाय आणि सदावर्ते यांना चांगलेच खडे बोल सुनावलेत. यावेळी दोघांमध्ये तुफान खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं.
हॅलो, हा कोण?
हॅलो, ए करे माजला का?
ये देखो, ये मनसेवाले.
हं? माजला अरे अरे तुला तुला समजतं का काय बोलतो बकरीच्या डोळ्या, तुझ्या बकरीच्या डोळ्या, तुला तुझी लायकी आहे रे बोलायची राज साहेबांवर.
अरे अशाने मला काय फरक पडतंय का? त्यानं वाकडं करू शकणार तर तुम्ही काय वाकडं कर. अरे लक्षात ठेवा, माझ्या नादाला लागायचं नाही.
अरे तुला लाज वाटली पाहिजे, तुझ्या तुझ्या यायला पाहिजे, लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
माझ्या डोक्यात आणि त्याच्या डोक्यात ना तुमच्यासारख्या भुकणाऱ्याला काय होत नाही.
अरे राज साहेबा बोलतो तुला लाज वाटली तुझ्या नाशिकमध्ये तुला दाखवतोय डोळ्याच्या डोळ्याच्या हे तुझा दुसरा डोळा पण गेला पाहिजे, बकरीचा डोळा लावला पाहिजे तुला.
आणि त्या राजने सांगितलं काय सगळे धंदे हा? उखाड़ नहीं सकता, मेरी मेरी मर्जी. मैं हिंदी बोलू, मराठी बोलू, गुजराती बोलू, मेरी मर्जी.
अरे अरे हिंदी काय तू, अरे हिंदी खाली जाय तू, तुझी राज.
Bureau report, Maharashtra news twenty four.